नमस्कार. एकदा अटक करून दाखवा, Raj Thakre चे सरकारला खुलं आव्हान. नेमकं काय म्हणाले? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे अध्यक्ष Raj Thakre यांनी पनवेल येथील शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिन मेळाव्यात राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. एकदा अटक करून दाखवा असा थेट इशारा त्यांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि रायगडाच्या शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला. ऐतिहासिक ठरला, कारण यावेळी Raj Thakre आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते संजय राऊत एकाच व्यासपीठावर होते. शेतकरी कामगार पक्षांची स्थापना 3 ऑगस्ट 1947 रोजी झाली. स्वातंत्र्यपूर्वी काळात स्थापन झालेला हा महाराष्ट्रातील एकमेव राजकीय पक्ष आहे, याचा Raj Thakre यांनी विश्लेषण उल्लेखन केलं. लाल ध्वजाच्या मंचावर दोन भगवे ध्वज आले असे सांगत त्यांनी शेकाप आणि मनसेच्या वैचारिक जवळकीवर भाष्य केले. यापूर्वी 1981 साली शिवसेनेच्या अधिवेशनात नेते श्रीपाद अमृत डांगे यांच्यासारख्या दिग्गजांनी हजेरी लावली होती. यांची आठवणही त्यांनी यावेळेस करून दिली. त्या काळात राजकारणात मोठेपणा होता, आता तो संकुचित होत आहे, अशी खंतही Raj Thakre यांनी यावेळेस व्यक्त केली. कुठल्याही प्रकल्पाला विरोध केला तर अटक करणार असे सांगितले जाते. एकदा अटक करून दाखवा असे थेट आव्हान Raj Thakre यांनी सरकारला दिले. मराठी माणसाच्या दडग्यावर उद्योग उभे करायचे नाही तर उद्योग आणायचे असतील तर मराठी माणसाचा सन्मान झाला पाहिजे, अशी आग्रही भूमिका त्यांनी यावेळेस मांडली. आम्हाला अर्बन नक्षल म्हणणाऱ्यांनी आधी स्वतःची पात्रता तपासावी, असेही यावेळेस Raj Thakre यावेळेस म्हणाले. Raj Thakre यांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि स्थानिकांच्या रोजगारासाठी लढ्याचा निर्धार व्यक्त केला. महाराष्ट्र मराठी भाषा आणि संस्कृतीला प्राधान्य मिळाले पाहिजे. हिंदी लादण्यापेक्षा मराठी कशी रुजेल याचा विचार व्हायला हवा, असेही त्यांनी यावेळेस नमूद केले. त्यांच्या या भाषणाने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. Raj Thakre यांनी मेळाव्यात मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा ठळकपणे मांडला. त्यांच्या या भाषणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून येत्या काळात यांचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात उमटण्याची शक्यता आहे. Raj Thakre यांनी मराठी माणसाला जर कधी हिणवलं तर गाठ माझ्याशी आहे. गुजरातला सगळे कंपन्या तुम्ही पळवता, आता काय आमच्या मुलामुलींना आणि मराठी माणसांनाही गुजरातमध्ये पळवता का, असे आव्हान सरकारला दिले. अटक करून दाखवा, नंतर दाखवतो. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.